न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shooting ball federation of India यांचे मान्यताप्राप्त सब ज्युनियर गटातील मुलामुलींच्या राष्ट्रीय स्पर्धा दिनांक एकोणतीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान गाझियाबाद, दिल्ली येथे संपन्न होत आहेत. Maharahashtra राज्य संघातून येथील पटेल हायस्कूलचे अध्यापक संजय आणि सौ कल्पना कुरे यांचे चिरंजीव सुयश कुरे यांची निवड राष्ट्रीय स्तरावरील शूटिंग बॉल स्पर्धेत झाली आहे. अहमदनगर जिल्हा अमॅच्युअर शूटिंग बॉल असोसिएशनचे अध्यक्ष आणि राज्य अमॅच्युअर शूटिंग बॉल असोसिएशनचे कौन्सिल मेंबर बाळासाहेब कनेरकर, सचिव राजेंद्र पुजारी, Maharahashtra राज्य सचिव अतुल निकम सर, राज्य अमॅच्युअर शूटिंग बॉल असोसिएशनचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांचे सुयश कुरेला योग्य मार्गदर्शन मिळत असून सुयश कुरे याच्या निवडीबद्दल व्हॉलीबॉल प्रेमी भानदास मुरकुटे, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, माजी नगराध्यक्ष संजय फंड, बाबासाहेब दिखे, प्रेमचंद कुंकुलोळ, साहेबराव ताजने आदींनी अभिनंदन केलंय. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.